आजचे Kumbh राशीचे राशी भविष्य. आज अठरा जून दोन हजार पंचवीस. Kumbh राशीच्या लोकांनो, आज तुमच्यासाठी एक खास दिवस आहे. भविष्यातील योजनांबद्दल विचार करण्याची ही एक उत्तम संधी आहे, विशेषतः जर तुम्हाला तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा द्यायची असेल. पण हो, आज खर्च करण्यापूर्वी दोनदा विचार करा आणि कोणतेही मोठे आर्थिक जोखीम घेऊ नका. तर चला जाणून घेऊया आजचे Kumbh राशीचे भविष्य कसे असेल. Kumbh राशीच्या लोकांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी काहीतरी खास घेऊन आला आहे. चंद्राची हालचाल सांगत आहे की आज तुमच्या भविष्याबद्दल विचार करण्याची एक उत्तम संधी आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा द्यायची असेल तर आजच तुम्ही पहिले पाऊल उचलू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज पैसे खर्च करण्यापूर्वी दोनदा विचार करा आणि पैशाच्या बाबतीत कोणताही मोठा धोका पत्करू नका. जे लोक काही अडचणीतून किंवा संघर्षातून जात आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस एक इशारा आहे. आता जागे होण्याची वेळ आली आहे. आजपासूनच तुमची सध्याची परिस्थिती सुधारण्यासाठी आवश्यक बदल करायला सुरुवात करा. लक्षात ठेवा, आजचे तुमचे कठोर परिश्रम उद्यासाठी एक मजबूत पाया रचतील. Kumbh राशी, आज आर्थिक नुकसान होण्याचे संकेत आहेत, म्हणून गुंतवणूक करण्यापूर्वी सखोल चौकशी करा. आज कोणताही धोकादायक निर्णय किंवा अंदाज तुमच्यासाठी तोट्याचा ठरू शकतो, म्हणून शहाणपणाने वागा आणि तुमच्या कष्टाचे पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी काळजीपूर्वक विचार केल्यानंतरच कोणतेही पाऊल उचला. जर वाद निर्माण झाला तर वकिलाची मदत न घेता तो शांततेने संवादाने सोडवण्याचा प्रयत्न करा. जरी परिस्थिती वकिलाची आवश्यकता असल्याच्या टप्प्यावर पोचली तरी प्रकरण अनावश्यकपणे वाढू देऊ नका. लक्षात ठेवा की कायदेशीर बाबींमध्ये अडकल्याने वेळ आणि शक्ती दोन्ही खर्च होते. शहाणपणा आणि संयमाने वागा. आज तुमचे मन तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत काही शांत क्षण घालवायचे आहेत, परंतु कामाची व्यस्तता या इच्छेच्या आड येत आहे. तरीही दिवसभराच्या धावपळीतून थोडा वेळ काढा आणि तुमच्या जोडीदाराला त्याचा योग्य ते महत्त्व द्या. हे छोटे क्षण भविष्यात सुंदर आठवणी निर्माण करतील. घसा खवखवणे किंवा थोडीशी अस्वस्थता येण्याची आज शक्यता आहे, म्हणून उबदार कपडे घाला आणि थंड गोष्टींपासून दूर राहा. जरी या समस्या मोठ्या नसतील, परंतु निष्काळजीपणामुळे त्या वाढू शकतात. सावधगिरी बाळगणे चांगले. Kumbh राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी उत्पन्न वाढवण्याचा दिवस असेल. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल, फक्त योग्य नियोजन करावेत. प्रेमजीवन जगणाऱ्या लोकांना त्यांच्या जोडीदाराकडून आश्चर्यचकित भेट मिळू शकते. घरी राहून तुमच्या कौटुंबिक बाबी सोडवणे तुमच्यासाठी चांगले राहील.
तुम्हाला तुमच्या बोलण्यावर थोडे नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा तुमचे बोलणे बिघडू शकते. कोणत्याही विरोधकाच्या प्रभावाखाली येऊ नका. तुम्हाला खूप दिवसांनी जुन्या मित्राला भेटण्याची संधी मिळेल. अठरा जून हा दिवस Kumbh राशीच्या लोकांसाठी खूप चांगला असेल. चंद्र तुमच्या राशीत आहे. तुमचा आत्मविश्वास आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. तुम्ही स्वतःसाठी महत्त्वाचे निर्णय घ्याल. तुम्हाला सामाजिक सन्मान मिळेल. व्यवसायात नवीन योजना आखल्या जातील, ज्यामुळे कुटुंबाचे वर्चस्व वाढेल. पात्र राशीच्या लोकांना लग्नाचे प्रस्ताव मिळू शकतात. Kumbh राशीच्या लोकांनी आज देवाचे नाव घेऊन सुरुवात करावी, ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. Kumbh राशीच्या लोकांना आज त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. Kumbh राशीच्या लोकांनी त्यांच्या नोकरीच्या निमित्ताने बाहेर जावे लागू शकते. एखाद्या अनोळखी व्यक्तीला तुमचे हृदय देणे महागात पडू शकते. आज कुटुंबाच्या सुखसोयींवर खर्च कराल. आज Kumbh राशीच्या लोकांनी श्रीसुक्ताचे पठण करावे, ते फायदेशीर ठरेल. आज प्रेमजीवनात नवीन आशा आणि प्रणय दिसून येईल. मनापासून बोलल्याने नातेसंबंध मजबूत होतील. नवीन नातेसंबंध निर्माण होऊ शकतात, परंतु काळजीपूर्वक पावले उचला. तुमच्या जोडीदारासोबत प्रेम वाढवणारे क्षण घालवा. तुम्हाला कुटुंब आणि मित्रांचा पाठिंबा मिळेल. हा दिवस तुमच्या जोडीदारासोबत भावना शेअर करण्याचा सर्वोत्तम काळ आहे. तुमच्या दोघांमधील प्रेमाचे वातावरण उबदारपणा आणि गोडवाने भरलेले असेल. जर तुम्हाला नवीन नाते सुरू करायचे असेल तर आज तुम्हाला चांगल्या संधी मिळतील. जुने मतभेद विसरून एकमेकांना वेळ द्या आणि प्रेम द्या. कुटुंब आणि मित्रांचा पाठिंबा तुम्हाला भावनिक बळ देईल. आज छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकू नका, तर संयम आणि सहनशीलता दाखवा. प्रेम टिकवून ठेवण्यासाठी आणि नातेसंबंध मजबूत करण्यासाठी हा दिवस विशेषतः फायदेशीर आहे. प्रेमाच्या बाबतीत हा दिवस तुमच्यासाठी प्रेमजीवनात नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता आणेल. आज तुमच्या नातेसंबंधांमध्ये परस्पर समजूतदारपणा आणि सहकार्य वाढेल. एकंदरीत पाहता Kumbh राशीच्या लोकांसाठी बुधवारचा दिवस शुभ राहील. कुटुंबात मुलाच्या करिअरबद्दल काही चांगली बातमी येऊ शकते. मुलाला नवीन नोकरी मिळू शकते. कुठून तरी तुम्हाला काही चांगली बातमी मिळण्याचे संकेत आहेत. आरोग्यात थोडीशी बिघाड होऊ शकते. कुटुंबात काही शुभ घटना घडू शकतात. मित्र आणि कुटुंबाच्या मदतीने आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन वाहन किंवा नवीन घर खरेदी करू शकता. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग निळा असेल. शुभ वेळ दुपारी साडेचार ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुमच्यासाठी अनुकूल आहे. भाग्यशाली क्रमांक हा दहा आणि अकरा असेल. एकंदरीत पाहता Kumbh राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शुभ ठरणार आहे.